अ, खरं तर आपण आलेलो आहे माणिकडोह I T I या ठिकाणी आलेलो आहे. अ, खरं तर तुम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहात. अ, काय नक्की मागणी काय आपली?
नमस्कार, मी दर्शन प्रशांत सोनवणे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद खेड तालुका संयोजक. आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील नावाजलेलं I T I college गेल्या काही दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या लागतात आहेत की इथल्या माणिकडोह इथे I T I कॉलेजला एक शिक्षक इथे प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, तर ते प्रवेश प्रक्रिया सुरू असताना संबंधित शिक्षक मद्यप्राशन करून विद्यार्थ्यांचे प्रवेश घेत होता, म्हणजे तो स- सर्व विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पार पाडत होता. तर झालं असं की त्या शिक्षकाला स्वतःचीच काही सूद नव्हती, तो काय करतोय आणि काय वागतोय ते. या प्रकरणाची जुन्नर तालुक्यातील स्थानिक प्रसारमाध्यमांनी बातमी लावल्या. या बातम्यावरून आम्हाला कळालं की इथं हा असा गलथान कारभार चाललेला आहे. तर या विषयावरनं आम्ही आज या कॉलेजला भेट देण्यासाठी आलो होतो आणि इथल्या संबंधित मुख्याध्यापकांसोबत चर्चा करण्यासाठी आलो होतो की तुम्ही त्या संबंधित शिक्षकावरती कायदेशीर कारवाई करा. परंतु इथं आला असता आम्ही आज बारा वाजता आलेलो आहे त्यांच्या मुख्याध्यापकांसोबत चर्चा करण्यासाठी, परंतु इथं मुख्याध्यापक हजर नाही आहेत. मुख्याध्यापकांना फोन केले आम्ही, त्यांच्या संबंधित स्टाफने देखील फोन केले, तर मुख्याध्यापक अजूनही देखील इथे उपस्थित झालेले नाही आहेत.
अ, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? खरं तर त्यांनी सांगितलेले की अ, शिक्षक जो जे आहेत ते मद्यप्राशन करून विद्यार्थ्यांचे काय प्रवेश प्रक्रिया पार पाडत होते, काय करत होते. तर तुम्हाला कसं समजलं की ते अ, मद्यप्राशन केलेलं आहे का? कोणत्या माहितीनुसार तुम्ही या ठिकाणी हे सांगशाल?
सर, इथं व्हिडिओ व्हायरल झाला त्यांचा. आम्ही प्रत्येक सोशल मीडियावर पाहिला त्यांचं मद्यपाशन केलेला व्हिडिओ, त्यांनी वर्गात कसे आले, कसे त्यांनी अं, हे केलं. त्यानंतर आम्ही चौकशी केली, त्यांचं शासनही चौकशी करते. आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी सकाळी दहा वाजता या ठिकाणी आलो, पण दहा वाजल्यापासून आत्तापर्यंत अं, प्राचार्य ह्या अं, कॉलेजमध्ये नाहीच आहे या I T I केंद्रावर. आम्ही त्यांना वारंवार फोन करत राहिलो, ते आम्हाला ओढाओढीची उत्तरं देऊन मी पुण्यात आहे, मी बाहेर आहे, मी जुन्नरला येतोय, मी अर्ध्या तासात येतोय, आणि आत्ता शेवटी आम्हाला म्हणतात काय मी चार वाजता येणार आहे. तर यांचं ॲक्च्युली टायमिंग काय आहे इथं यायचा आणि जायचा, हा पण आम्हाला इथं समजत नाही आहे. आणि निवेदन तुम्ही इथं आलात तर नाश्ता करा, चहा प्या, जावा असं आम्हाला ते कळवतात, ते सांगतात. ते आम्ही इथं दुसरे सर आहेत त्यांना निवेदन द्या असं तिथं बसून आम्हाला ते वारंवार कळवतात. आम्ही आमचा आग्रह एकच आहे, त्यांनी या ठिकाणी यावं आणि आमच्याकडनं निवेदन घ्यावं.
बरं, या ठिकाणी तुमची मागणी जी आहे, प्रमुख मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की जे प्राध्यापकांनी जे गैरवर्तणूक केलंय की त्यांनी त्याला या ठिकाणी पुन्हा चान्स देऊ नये, त्याला घरची वाट दाखवावी, ही आमची मागणी आहे.
अ, खरं तर आपण दुसरे सहकारी त्यांच्याशी या ठिकाणी बात करू. अ, काय सांगाल खरं तर या ठिकाणी तुम्ही आंदोलनाच्या भूमिकेमध्ये अ, काय सांगाल?
नमस्कार, मी साहिल रोहिदास ढमढेरे, तसा मूळचा घोडेगावचा आहे. जिल्हा संयोजक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. जो आता जे प्रकरण झालेलं आहे त्याची दर्शन सोनवणे आमचा कार्यकर्ता, त्यांनी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली. त्या संबंधित शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी, संविधानाच्या माध्यमातून कठोर कारवाई व्हावी, ह्यासाठी आम्ही इथे जे माणिकडोहचं आदिवासी विभागातील एक I T I college आहे तिथे निषेध नोंदवण्यासाठी व सरांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. ते निवेदन देण्यासाठी जेव्हा आम्ही महाविद्यालयात आलो, आम्ही एक दहाच्या टायमिंगच्या आसपास आलो असेल, आम्ही एक दहापासून इथं उपस्थित आहे. पण आम्हाला सरांची आमचा जेव्हा संपर्क झाला कॉलवर तेव्हा आम्हाला एक फिरवाफिरवीची उत्तर सरांनी दिली, मी येतोय, आम्ही येणार आहोत वगैरे वगैरे. पण सर अजून इथं आलेले नाहीयेत. म्हणजे आता जर तसा टाइम पाहिला तर जवळपास साडेतीन वाजत आलेत, पण सर अजून इथे आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे आमची एकच मागणी आहे का सरांनी इथे लवकरात लवकर यावं व नियमित ह्या कॉलेजमध्ये I T I कॉलेजमध्ये उपस्थित राहावं व जे संबंधित काही शिक्षक आहेत जे असं व्यसन करतायत, मद्यपान करतायत, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे व त्यांच्यावर कठोर कारवाई लवकरात लवकर व्हावी ही आमची मागणी आहे सध्या.
खरं तर I T I माणिकडोह जे प्राचार्य आहेत ते आता अजूनपर्यंत या ठिकाणी तुमची दखल घेण्यासाठी आलेले नाही.
हो.
तर याच्या अगोदर तुम्हाला कोणी अ, तुम्ही अ, दुसऱ्या कोणाला भेटलेले आहात का काय?
हो, जे आता इथे इन्चार्ज आहेत, जे त्यांचे उपप्राध्यापक असतील किंवा त्यांचे कर्मचारी असतील, कर्मचाऱ्यांनी आमची दखल घेतलेली आहे. कर्मचारी आमचा संवाद देखील सरांसोबत साधून दिलेला आहे. पण आमची एक मागणी अशी की आम्ही जगताप सर यांनाच आमचं निवेदन देणार आणि त्यांनी लवकरात लवकर इथे यावे ही आमची मागणी आहे.
मग ही मागणी जर तुमची समजा इथे मान्य नाही झाली किंवा पूर्ण नाही झाली तर यानंतर तुमचं तुमची जी भूमिका असणार ती काय असणार?
आम्ही इथेच बसणार. आमची भूमिका हीच आहे, जोपर्यंत जगताप सर येत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार, आम्ही इथून हलणार नाही.
ओके, धन्यवाद.